एका जंगलात एक हरिण राहत होता त्या हरणाला सोनेरी शिंगे होती त्यामुळे त्या, त्या हरणाला शिंगाचा खूप गर्व होता पण तो कधीही आनंदी नसे कारण त्याला असे वाटत असे की आपले पाय खूप काटकुळे व विद्रूप आहेत जेव्हा तो शिंगाकडे पाहत असे तेव्हा तो खूप खुश होत असे पण जेव्हा त्याचे आपल्या पायाकडे लक्ष जात असे तेव्हा त्याला त्याचा खूप राग येत असे एक दिवस हरिण जंगलातील एका झऱ्यावर पाणी पित होता पाणी पिता पिता त्याला पाण्यात त्याची सोनेरी शिंगे दिसली सुंदर सोनेरी झाला तेवढ्यात त्याला कसला तरी आवाज ऐकू आला आणि मागे वळून पाहतो तर समोरच त्याला एक शिकारी दिसला शिकारी त्याच्यावर निशाणा साधत होता शिकाऱ्याला पाहून हरिण घाबरला आणि जोरजोरात पळायला लागला शिकारी त्याचा पाठलाग करू लागला हरणाचे पाय त्याला उत्तम साथ देत होते त्या पायांमुळे तो इतका जोरात पळत होता परंतु पळता पळता हरणाची शिंगे एका झाडाच्या फांद्यांमध्ये अडकली हरिण खूप प्रयत्न करत होता पण शिंगे काही निघत नव्हती शेवटी शिकारी आला आणि हरणाला पकडून घेऊन गेला हरणाला रडायला येत होते आणि तो स्वतःशीच पुटपुटतो अरे माझी सुंदर शिंगेच माझ्यासाठी आज संकट बनली त्यांच्यामुळे शिकाऱ्याने आज मला पकडले ही गोष्ट आपल्याला शिकवते की फक्त सौंदर्यच सर्व काही नसते कुठल्याही गोष्टीचे गुणदोष पण पारखले पाहिजेत गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका